श्री स्वामी समर्थ. सद्गुरू परमपूज्य मोरेदादा, सद्गुरू परमपूज्य गुरुमाऊली यांच्या चरणी पुन्हा एकदा त्रिवार वंदन. बघा, स्वामींचा जर आपण जप करत राहिलो किंवा स्वामींची सेवा करत राहिलो तर आणि ती अगदी दृढ विश्वासाने जर करत राहिलो तर स्वामींना घरी दर्शन द्यायसाठी यावंच लागतं. हा अनुभव माझाच नसून तुमचा किंवा इतर अजून भरपूर जणांचा असेल. तसाच अनुभव अहमदनगर येथील नारायण रामभाऊ गाडेकर यांचा आहे. ते दादा सांगतात की बघा, त्यांची काही दिवसापूर्वी खूप इच्छा होती. प्रत्येक वेळा काय व्हायचं की पादुका पूजनाचा कार्यक्रम व्हायचा, काही जणांच्या घरी पादुका पूजन व्हायचं आणि त्या त्या ठिकाणी ते दर्शनाला जायचे. तिथे गेल्यानंतर त्यांची एवढीच इच्छा राहायची की आपल्या घरीसुद्धा स्वामींनी यावे, आपल्या घरीसुद्धा पादुका पूजन व्हावे. परंतु बघा, जोपर्यंत स्वामींची इच्छा होत नाही तोपर्यंत स्वामी जे आहे ते आपल्याला थोडंसं वाट पाहायला लावतात, आपल्याला मनाने सुद्धा जे आहे ते आपल्याला खंबीर करतात. तसंच काही हे दादांच्या बाबतीत घडत होतं. ते प्रत्येक वेळा इच्छा व्यक्त करायचे, परंतु ती इच्छा काही त्यांची पूर्ण होत नव्हती, कारण अजून वेळ ही व्यवस्थित आलेली नसेल महाराजांच्या मते. मग ते प्रत्येक वेळा त्यांना असं वाटायचं, चला महाराजांची इच्छा असेल तेव्हाच महाराज येतील, आपण फक्त आपली इच्छा व्यक्त करायची, महाराजांना ज्या वेळा वाटेल त्यावेळा बरोबर आपल्या घरी पादुका पूजनाचा कार्यक्रम नक्की होईल असं ते समाधान करायचे आणि निघून जायचे. मात्र त्यांनी सेवा कधी सोडली नाही किंवा नाराज होऊन त्यांनी सगळं बंद केलं नाही. त्यांनी महाराजांची सेवा ही नेहमी आणि जशी करतो तशी नित्यनियमाने ते नेहमीच करत राहिले आणि एक ना एक दिवस त्याचं फळ हे जरूर त्यांना मिळालं. बघा, दादा सांगतात की निराकार आणि निर्गुण भक्तासाठी झाले सगुण, तयांच्या पादुका शिरी धरून विष्णू नाचे ब्रह्मानंदे. याप्रमाणे त्यांचाच एक अनुभव आलेला आहे, तो जे आहे ते आपल्यासमोर ते मांडत आहेत. दादा सांगतात की 27 एप्रिल 2015 त्या दिवशी वार होता सोमवार आणि सायंकाळची वेळ होती. बऱ्याच दिवसापासून श्री स्वामी समर्थ महाराजांच्या पादुका पूजनाची इच्छा होती, परंतु योग काही दिसत नव्हता, जशी महाराजांची इच्छाच नव्हती अजून यायची. परंतु त्या दिवशी मात्र सायंकाळी पादुका गाडीत होत्या. गाडीबाहेर एक सेवेकरी मला बोलले, तिन्ही सांजेची वेळ झाली आहे, महाराज आपल्याला नक्कीच भेटतील. बघा, जसं काही त्या दादांना महाराजांनीच थोडंसं हे दिलंय की त्यांना की बघा, मी तुझी जी आहे ती आतुरता मला माहिती आहे, तू मला माझ्या भेटीसाठी खूप आतुर झालेला आहे आणि मी जाणतो आहे, आता नक्कीच तुझ्या भेटीला येईल. आणि ही सुद्धा तिन्ही सांजेची वेळ झाली आहे त्यावेळा सांगतोय, म्हणजे नक्कीच घडणार आहे, हे दादांना माहिती होतं. आणि त्यांना खरंच खूप मोठा आनंद झाला, त्यांना खूप जास्त म्हणजे शब्दात मांडता येत नाही एवढा आनंदात झाले ते. आणि एक क्षणभर जे आहे ते त्यांच्या काळजाचा ठोका चुकला. त्यांना वाटलं की खरंच आपण एवढ्या दिवसांची वाट पाहतोय आणि आज ही प्रतीक्षा पूर्ण करणार महाराज. कारण दादा एक नाही दोन नाही तर जवळपास 20 वर्षापासून सेवा करत होते आणि जेव्हा त्यांचे शब्द ऐकले त्यावेळा त्यांना परमानंद झाला, त्यांना खूप जास्त आनंद झाला की ते शब्दात मांडू शकत नाहीत. कारण बघा, आपल्याला जेव्हा एखाद्या गोष्टीची आतुरता असते आणि ती अचानक आपल्यासमोर येते त्यावेळेचा जो आनंद असतो आणि जर स्वतः परब्रह्म आपल्या घरी येणार ही जेव्हा बातमी कळते त्यावेळेचा जो आनंद आहे ते खरंच कोणी शब्दात मांडू शकत नाही. कारण ती तेवढ्या लोकांमधून आपल्याला निवडणं ही सुद्धा खूप मोठी संधी असते. तसंही काही दादांच्या बाबतीत झालं होतं.
तर त्यांनी मला 1 तास वेळ देऊन पूजेची तयारी करण्यासाठी सांगितली की त्यांनी म्हटलं की तुम्ही 1 तासामध्ये काय जे काही ती पूर्वतयारी करून ठेवा, आपण पादुका तुमच्या घरी आणणार आहोत. त्या 1 तासात पूजेसाठी लागणारे सर्व साहित्य मी पटापट जमा केले आणि सायंकाळची शेवटची जी पूजा होती ती त्यांच्या घरी झाली. बघा, सगळीकडे जेव्हा पूजन झालं आणि त्यानंतर शेवटी जेव्हा महाराज विश्रांतीसाठी त्यांच्या घरी आले, तो काही जो सोहळा असेल ते खरंच शब्दात मांडण्यासारखा नाही आहे, एवढा तो आनंददायी होता. आणि त्यावेळा दादांची जी काही आहे ती तयारी होती ती खूप आनंदाने आणि खूप लगबगदेने त्यांची तयारी चालू होती. मग त्या दिवशी काय केलं त्यांनी, शास्त्रींनी जे आहे ते चौरंगावर पादुका ठेवण्या अगोदर झेंडूच्या फुलाच्या पाकळ्या नवीन कापडावर टाकायला सांगितल्या, कारण डायरेक्ट पादुका आपण ताटात किंवा ह्याच्यात ठेवण्यापेक्षा त्यांनी थोडीशी तयारी केली आणि छान जसं आपल्या घरी एखादे पाहुणे येतात किंवा आपल्या आवडीची व्यक्ती येते त्यावेळेला जसं आपण तयारी केली तसं परब्रह्म येताना जर आपण तयारी केली तर तो काही सोहळा अगदी दिवाळी आणि दसरा त्या दिवशी होतो एवढा काही तो मोठा असतो बघा. तसंच दादांनी छान जे आहे ते पाकळ्या खाली टाकल्या नवीन कापडावर आणि त्यावर जे आहे ते पादुकांचे पूजन झाले. पादुका घरात सभोवती फिरवून गाडीत ठेवल्या सगळीकडं. मग ते सगळीकडे त्यांची जी ऊर्जा आहे ती त्यांनी बरोबर फिरवून सगळ्या घराला दाखवून दिले आणि नंतर मात्र त्या गाडीत ठेवल्या आणि गाडी जी आहे ती मार्गाला लागली. दादा खूप आनंदात होते, कारण त्यांची खूप मोठी इच्छा जी आहे ती आज पूर्ण झालेली होती. त्यानंतर मग त्यांना सगळे छान ज्यावेळा घरात गेले आणि त्यावेळा त्यांनी ज्यावेळा त्या चौरंगावरती पाहिलं तर खरंच ज्यावेळी त्या झेंडूच्या ज्या पाकळ्या होत्या त्यावर पुन्हा दोन जे आहे ते पादुका तयार झाल्या होत्या. म्हणजे स्वामी जरी बघा म्हणतात की हम गया नाही जिंदा नाही, हे परत एकदा त्यांना अनुभव आलेला होता. स्वामींनी त्यांना परत एकदा दर्शन दिलं होतं. जरी ह्या पादुका तुला दिसतील की मी डोळ्याने ह्या निघून गेल्या असतील, परंतु माझं वास्तव्य जे आहे ते तुझ्या घरात आहे, हे त्यांनी दर्शवून दिलं. आणि स्वामी बघा त्यांच्या कुटुंबासोबत अविरत राहणार आहेत असं जसं त्यांना दाखवून दिलं. त्यावेळा जेव्हा पाहिलं दादांनी ते त्यांच्या डोळ्यात आनंद अश्रू आले. स्वामी महाराज सेवेकरांना खरोखरच कधीच एकटे सोडत नाहीत, ते आपल्यासोबत नेहमीच राहतात. कुठल्याही वेळी आणि कुठल्याही रूपामध्ये ते आपल्याला फक्त समजून घेता आलं पाहिजे, ते आपल्याला जाणून घेता आलं पाहिजे, ते आपल्या नेहमी सोबतच राहतात. <clears throat> जसं दादांना वाटायचं की बघा आज माझी एवढी इच्छा पूर्ण झाली, परंतु महाराज काही त्यांच्याजवळ दूर कधीच गेले नव्हते, त्यांच्या जवळच होते. फक्त ती गरज होती त्यांना जाणून घ्यायची आणि ती आज त्यांची पूर्ण झाली. त्यामुळे त्यांची खूप मोठी इच्छा पूर्ण झालेली आहे. बघा बऱ्याच वेळा काय होतं की काही गोष्टींची वेळ येईपर्यंत आपल्याला त्या गोष्टी मिळत नसतात आणि आपल्याला वाटतं की असं का बरं, मी ते एवढं तन्मयतेने करतो, मी एवढी भक्ती करतो, मी एवढी सेवा करतो आणि का बरं मला वेळ लागतो. परंतु आपल्यापेक्षा महाराजांना माहिती असतं की महाराज आपल्याला कधी आणि कोणत्या वेळेला द्यायचं, कोणती वेळ योग्य आहे आपल्यासाठी, हे महाराजांना माहिती असतं.
आणि त्या गोष्टींची जेव्हा वेळ येते त्यावेळेस महाराज इतकं भरभरून देतात की आपण अपेक्षासुद्धा केलेली नसते किंवा आपल्याला जे दिलेलं असतं भरभरून ते कुठं ठेवू हे सुद्धा समजत नसतं, एवढं आपल्याला महाराज देऊन जातात. तसंच काही दादांच्या बाबतीत घडला अनुभव खरंच खूप छान होता. आणि ज्यावेळा तो अनुभव वाचत होते किंवा त्यावेळा ज्यावेळा तुम्हाला सांगत होते त्यावेळा ते प्रत्यक्ष डोळ्यासमोर सुद्धा उभं राहत होते, एवढा हा छान अनुभव होता. तसाच अनुभव जसा दादांना आला तसाच आम्हाला तुम्हाला सगळ्यांना येवो आणि तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा, चांगली कामे लवकरात लवकर स्वामींच्या कृपेने पूर्ण होत ही स्वामीचरणी प्रार्थना करूया. आणि हा अनुभव तुम्हाला कसा वाटला हे नक्की सांगा. आवडत असतील तर व्हिडिओला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. अजून आपण काही अनुभव जे काही आहेत ते शेअर करणार आहोत, काही थोडीशी माहितीसुद्धा आपण व्हिडिओमध्ये शेअर करणार आहोत. तुमचा खूप छान प्रतिसाद मिळत आहे, त्याबद्दल पुन्हा एकदा धन्यवाद. चला तर भेटूया पुन्हा पुढच्या एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. सद्गुरू परमपूज्य मोरे दादा, सद्गुरू परमपूज्य गुरुमाऊली यांच्या चरणी त्रिवार वंदन. नक्की सगळ्यांनी.